खाण्यासाठी अतिशय उत्तम आणि पौष्टिकसुद्धा, चवीत जराही फरक पडत नाही, चवीलाही अगदी आपल्या वरणासारखीच लागते. कुकर लावायची गरज नाही असं हे झटपट मुगाच्या डाळीचं वरण आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर इथे मुगाची डाळ मी पाण्यात भिजायला घातलेली आहे. जसा वेळ असेल तशी तुम्ही भिजवू शकता. अशीच फोडणी दिली तरी ती आरामात शिजते. आता इथे घेतलेलं आहे तेल. तेलामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी फुटली की यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरंही छान फुललं की त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि त्याचसोबत मी मिरची घालणार आहे, कारण मला थोडा तिखट फ्लेवर पाहिजे. तुम्हाला नको असेल कॅन्सल करू शकता. यामध्ये बारीक चिरलेला लसूण मी टाकलेला आहे. थोडंसं परतलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर हळद घालायची आहे. हळद टाकल्याच्या नंतर मुगाची जी भिजवलेली डाळ आहे ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये साधारण निम्मी डाळ आणि निम्मे पाणी अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून याला मस्त ढवळून घ्यायचं आहे. सर्व ढवळून झालं की याला हाय फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यावर गॅसची फ्लेम बंद करून याला पंधरा मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. तर पंधरा मिनिटातच तुम्ही पाहू शकता ही डाळ छान शिजलेली आहे. यावर फ्रेश चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. थोडंसं मिक्स करून पाहू शकता तुम्ही आपलं हे मुगाच्या डाळीचं झटपट वरण तयार झालेलं आहे. गरमागरम सर्व करूयात. ही होती झटपट मुगाच्या डाळीच्या वरणाची रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.